Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरण असो किंवा त्यानंतर समोर आलेल्या घडामोडी असो, बीड सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी राहत आहे आणि बीडचं बिहार व्हायला लागले अशी टीकाही आता जोर धरू लागली आहे. अशात बीडच्या एसपींची बदली करून navneet kavat यांना बीड जिल्ह्यातल्या कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्ह्यात पाठवण्यात आलंय. त्या दृष्टीने navneet kavat यांनी गेल्या काही दिवसात पोलीस दलात महत्त्वपूर्ण बदल केलेत. जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून खून, मारामाऱ्या, दरोडे, अपहरण व अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असताना नागरिकांना पोलीस ठाण्यामध्ये धाव घ्यावी लागते आणि ज्यावेळेस नागरिक पोलीस ठाण्यामध्ये पोहोचतात त्याच वेळेत त्यांची तक्रार घेण्यासाठी त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेले अधिकारी यांना कार्यालयीन कामानिमित्त बाहेर जावं लागतं किंवा काही अडचणी असतात, त्यामुळे ते सर्वसामान्य नागरिकांची ही तक्रार घेऊ शकत नाहीत. अशात आता बीड पोलीस अधीक्षक navneet kavat यांनी एक आगळी वेगळी शक्कल या ठिकाणी लढवली आहे. प्रत्येक पोलीस ठाण्यात कोड प्रसिद्ध केले गेलेत. या कोडच्या माध्यमातून आपण ही तक्रार घर बसल्या करू शकता, त्यामुळे नागरिकांचा वेळ देखील वाचेल आणि पोलीस खात्यासंदर्भात जर तक्रार असतील तर लागलीच त्याची दखल घेतली जाईल, असं देखील पोलीस अधीक्षक navneet kavat सांगतात.
काय नेमकं या पाठीमागे संकल्पना आहे आणि त्याचा प्रतिसाद कसा आहे?
बीड जिल्हा बेसिकली बरेचदा काय होतं, आपले जे तक्रारदार असते कोणाला SP किंवा ॲडिशनल SP किंवा SDPOला भेटायला असतात, तो त्यांना स्वतःचे घरून बाहेर यावं लागते. त्यामध्ये कधी कधी 2-2 तास, 3-3 तास त्यांना प्रवास करावा लागते. त्याच्यानंतर जो समोरचा ऑफिसर आहे त्यांना पण त्यांचे जो ऑफिशियल कामानिमित्ताने ते ऑफिसला आहे की नाही, त्यामुळे बरेचदा लोकांना गैरसोय होते. बरेचदा छोटे छोटे कारण असते आणि ते कारण वरिष्ठांपर्यंत पोहोचत नाही. पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या काय गैरसोयी झाली, काय त्यांच्या व्यवस्थित ट्रीटमेंट नाही झाला, तर ते गोष्टी वरिष्ठपर्यंत पोहोचत नाही. तर आम्ही हे संकल्पना सुरू केलेली आहे प्रोजेक्ट संवाद. हे ऑनरेबल CM सरांचे 100 डेजचा जो प्रोग्राम आहे त्यामध्ये 2 इनिशिएटिव्हच्या सरांनी सांगितलं होता, त्यापैकी आमचा एक इनिशिएटिव्ह आहे प्रोजेक्ट संवाद. त्यामध्ये QR codes आम्ही पूर्ण डिस्ट्रिक्टमध्ये व्हायरल केलेला आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनचे ठाणेदारचे सीटवर, ठाणे अंमलदार कक्षवर आणि इतर पोलीस स्टेशनचे ठिकाणी जिथे डायरेक्टली लोकांना विजिबल आहे तिथे आम्ही हे QR code लावलेले आहे. त्याच्यानंतर आम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि बाकी इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही QR कोडची फोटो लोकांना पब्लिश केलेली आहे. याचा उद्देश हेच आहे की कोणाला कुठल्या प्रकारची तक्रार आहे तर त्यांना आता पोलीस स्टेशनला जाण्याची किंवा वरिष्ठ ऑफिसरला जाण्याची गरज नाही. तुम्ही QR code scan करून तुम्ही तिथे सांगणार तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि तुमच्या कोणत्या पोलीस स्टेशनबद्दल तक्रार आहे. तक्रारमध्ये तुम्ही पोलीस स्टेशनला भेटल्यानंतर तुम्ही समाधानी झाले की नाही झाले, तुम्ही समाधानी नाही झाले तर तुमच्या काय तुम्हाला वाटते की तुमचं समाधान होत नाही, आणि ते सगळं डेटा स्वतः SP ऑफिसची रीडर ब्रांच बघणार आणि त्यामध्ये पोलिसांचा विषय असेल तो लगेच आम्ही 24 तासच्या आत त्यांना कॉल करून त्यांचं आम्ही समाधान करणार. त्यामध्ये बरेचदा सिव्हिल मॅटर्स असते, बरेचदा पोलिसांचे बाहेरचे विषय असते, त्यामध्ये आम्ही त्यांच्या समुपदेशन करणार की त्यांना कुठे दाद मागायचे, पण आमचे डिपार्टमेंटचे निगडीत असेल तो आम्ही लगेच त्यांची मदत करणार. त्याच्याऐवजी आमचं रेटिंग सिस्टम तयार झालेला आहे QR कोडमध्ये. तो प्रत्येक पोलीस स्टेशनला येणारे जेवढे व्हिजिटर्स आहे ते रेट करणार की आमच्या पोलीस स्टेशन 5पैकी किती मार्क्स आमच्या पोलीस स्टेशनला मिळेल आणि शेवटी सगळी रेटिंग मिळून जिल्ह्याची रेटिंग लोक काय देत आहे. तर सुरुवाती लोकांची त्रास, लोकांची जे काही अडीअडचणी आहे त्यांना लगेच मिनिमम टाईममध्ये सॉल्व्ह करण्याचा आमचा हे प्रयास आहे.
जर तक्रार इतर खात्यासंदर्भात असतील तर त्या खात्याला तात्काळ कळवलं जाईल व त्या ठिकाणी त्याचं निरसन नाही झालं तर कुणाकडून या तक्रारी संदर्भात मदत होईल असं देखील पोलीस प्रशासनाकडून कळवलं जाईल. अशा पद्धतीचा QR code आता बीड जिल्ह्यात प्रसिद्ध होताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबर नागरिकांना या QR कोडचा किती लाभ होतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.